नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बिना अस्तरची बाही कशी कट करायची हे पाहणार आहे. तर साईज आहे 36, बाहीची उंची आहे 7 इंच. तर या इथे मी पेपर घेतलेला आहे डबल फोल्डमध्ये. तर या इथे उंची पहा, उंचीमध्ये आपल्याला 1.5 इंच वाढवायचं असतं बिना अस्तरच्या बाहीमध्ये आणि अस्तरच्या बाहीमध्ये 1 इंच. तर आता हे आपण बिना अस्तरची बाही कट करत आहे. तर या इथे पहा 7 इंच आपली बाहीची उंची आहे. तर त्यामध्ये मी 1.5 इंच मिक्स करून 8.5 इंचावरती बाही कटिंग करणार आहे. तर या इथे पहा 7, 8 आणि 8.5 इंचावरती आपण पेपर घेतलेला आहे. सर्वात पहिल्यांदा आपण या इथे आपल्याला जी पट्टी फोल्ड करायला लागते त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे 1 इंचावरती. तर या इथे मी 1-1 इंचावरती असं मार्किंग करून घेतलं आणि या इथे एक लाईन आखून घेतलेली आहे. आता इथून पुढे आपल्याला 7 इंच बाही आहे तर 7.5 इंच आपली बाही यायला हवी. या इथे 7.5 इंच या इथे आपलं मार्किंग येत आहे. तर जे थोडंसं एक्स्ट्रा राहत आहे तेही आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पहा मी जे एक्स्ट्रा आहे तेही कट करून घेते. तर आपण मुंडा खोली घ्यायची आहे 3 इंच. या इथे तुम्ही 3.5 इंचही घेऊ शकता. तर ह्या 3 इंचाचे जे पॉईंट दिलेले आहेत आपण यावरती ही एक अशी रेष आखून घेतली. आता ही 36 इंचाची बाही असल्यामुळे 9 इंच आपण या इथे बाहीची रुंदी घेणार आहे. या इथे 9 इंच, इथे 9 इंच आणि इथे 9 इंच आणि या इथे आपण असा बॉक्स बनवून घेऊया. आणि आता हे आपल्याला कट करून काढायचं आहे. तर ही जी आपण कॅप हाईटची रेषा टाकलेली होती त्याचा असा मध्य करून घ्यायचा आणि त्या मध्यावरती आपल्याला ही एक अशी लाईन आखून घ्यायची आणि याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर या इथे हा 1 पॉईंट, हा 2 आणि हे 3. तर या इथे पहा 1, 2 आणि हे 3 असे हे आपले 3 पार्ट तयार झाले. इथून बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच घ्यायचं. या इथे आपलं 1.5 इंच शिलाई मार्जिन असतं, ते मी या इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं. आता आपण बाहीला आकार देऊया. तर एकदम छान असा या इथे आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने हे जे आपण 1.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत आणून जॉईन करायचं. आता या इथे पहा, या पद्धतीने आपण हा पानाचा आकार देऊन घेतला. अगदी सोपं आहे बाहीचं कटिंग करणं. तर या इथे आपला पानाचा आकार तयार झाला. 6 इंच आपला दंडघेर आहे आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. आता ही जे आपण 1 इंचाचं मार्किंग केलेलं, या इथे ही जी लाईन आखलेली इथं आपल्याला दंडघेराचं मार्किंग टाकायचं आहे. कारण पहा इथे ही आपली पट्टी 1 इंचाची जी आहे अशी दुमडण्यामध्ये जाते. तर ही पट्टी आपली बरोबर येण्यासाठी काय करायचं, या इथे थोडं या पद्धतीने तिरकं कटिंग करायचं. म्हणजे जेव्हा ही बाही आपली आतमध्ये अशी फोल्ड होते तेव्हा ही बरोबर अशी या लाईनवरती येऊन येते. तर या इथेही मी अशा पद्धतीने बघा, हे फक्त बिना अस्तरच्या बाहीमध्ये कट करायचं आहे, अस्तरच्या बाहीमध्ये गरज नाही पडत. तर या इथे आपला हा बाहीचा आकार पाठीमागचा कट झाला. आता अशी करून आपण या इथे हा पुढचा आकार कट करून घेऊया. तर या इथे पहा आपली बिना अस्तरची बाही तयार झालेली आहे. तर हे मी तुम्हाला आता या इथे पट्टी फोल्ड करून दाखवते. तर या इथे पहा या पद्धतीने अशी 1 इंचावरती आपल्याला ही पट्टी फोल्ड केली की या इथे आपल्याला ही बाही कमी पडत नाही. यासाठी आपल्याला ही या पद्धतीने बाही थोडीशी तिरकी कट करायची असते. तर या इथे पहा आपली बाही एकदम छान अशी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.